शिवसेना भा महायुतीचे उमेदवार आज चारही प्रभाग नऊमधून चारही उमेदवार आम्ही या ठिकाणी संपूर्ण खारेगाव, पारसीनगर, सह्याद्री, एन एन एम संपूर्ण महात्मा फुले मध्ये फुलेनगर आम्ही रॅली करण्यात आली. आपण बघता संपूर्ण या भागातील सो सोसायटी असतील, मान्य आमचे सगळे नगरसेवक, माजी नगर गणेश आमच्या भागात रहिवाशाचे स्वतः सामील झालेले. आम्हाला कोणाला बोलायला लागलं नाही का शिवसेनेची रॅली आहे, महायुतीची रॅली आहे. अत्यंत चांगला प्रचार मिळाला. सकाळी साडेदहापासून झालेली आमची रॅली आता वाजले किती? पावणे तीन. म्हणजे विचार करा, या भागात फिरत असताना एक वेगळा आनंद. लोक अनेक ठिकाणी थांबून आमच्या आरती करत होते का आमच्या भागातील श्रमण पॅच श्रमण नगरसेवक येणार आहेत. खरं विश्वास आहे, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे असतील, ठाण्यात धर्मवीर मिरगे साहेब यांनी तो हिंदुत्व जे जिवंत ठेवलेला आहे आणि त्या विचाराने आम्ही सगळे चौ चौघेजण नगरसेवक या ठिकाणी आज अमधून स्वतः आमचे गणेश कांबळे, ब अनिता गौरी होत्या, विजय लाशे आणि मी स्वतः गणे उमेश पाटील आणि असंख्य कार्यकर्त्यांची मेहनत. मी आजही म्हणतो का तुमचे जर पाठीमागे ताकद कार्यकर्त्याची असलं तर तुम्हाला कोणी हलवू शकत नाही आणि कार्यकर्ते निस्वार्थ आमचे काम करतात आणि प्रचंड या ठिकाणी प्रसाद मिळाला. त्यामुळे संपूर्ण मी नागरिक मत मतदार बंधू आभार मानतो आणि येत्या पंधरा जानेवारी शिवसेना पक्षाचे निशाण धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण आपण बटन म्हणून प्रचंड बहुविजय करा एवढी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शिवसेना भाजप आणि रिपाईच्या महायुतीचे चौघही उमेदवार, अमधना मी स्वतः गणेश कांबळे, ब मधना आमच्या अनिताताई गौरी आहेत, क मधना आमच्या विजयाताई लासे आहेत आणि ड मधना आमचे उमेश नाना पाटील. आज या ठिकाणी बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. सकाळी साधारणतः साडे दहा वाजता या रॅलीचं सुरुवात या ठिकाणी प्रभागातना रेतीबंदरवरनं झाली. मग रेतीबंदर, पारसिक नगर, खारीगाव, दत्तवाडी, सह्याद्री, आनंद विहार तसंच महात्मा फुले नगर या संपूर्ण प्रभागामध्ये आज एकच खुशीचे वातावरण होते, आनंदाचे वातावरण होते, विजयाचे वातावरण होते. कारण की आज असंख्य कार्यकर्ते या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तसेच ज्येष्ठ मंडळी असू द्या, तरुण मंडळी असू द्या, सर्वांचाच या रॅलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणे उत्साह उत्साहाने या ठिकाणी समावेश होता. आणि आज संपूर्ण प्रभागामध्ये फिरल्यानंतर नागरिकांचाही जो प्रतिसाद होता, ठिकठिकाणी गेल्यानंतर आरती ओवाळून आम्हाला शुभेच्छा नागरिक देत होते, विजयी भव म्हणत होते. या सगळ्या नागरिकांचा उत्साह पाहता आम्हाला आमचा विजय निश्चितच जवळ दिसतो आहे आणि आम्हाला ठाम विश्वास या ठिकाणी पटलेला आहे की शिवसेने महायुतीचे चारीच्या चारी नगरसेवक या ठिकाणी खूप मताधिक्याने, खूप फरकाच्या विजय या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये बघायला मिळणार आहे शिवसेनेचा.